नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि सगळ्यांना आपल्या या दोन हजार पंचवीसच्या गणेश उत्सवाच्या, गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी खूप लग लगबग आहे, सण आहे, बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि त्याच्यामुळे खूपच छान सगळ्यांच्या घरी खूप एन्जॉय आणि सगळे पाहुणे वगैरे येतात, सगळ्यांची गाठीभेटी होतात. अं, तर मी पण त्या सगळ्यांची माफी मागते का ज्यांनी मला कमेंट केल्या होत्या की त्यांना या पद्धतीची गौरीला साडी नेसून दाखवायची पद्धत दाखवा किंवा या पद्धतीची साडी गौरीला नेसवून दाखवा, कळशीवर असेल किंवा झोपाळ्यावरती असेल, लाकडी स्टँडवरती असेल किंवा अशा बऱ्याच कमेंट होत्या. पण त्या सगळ्यांची खरंच मी मनापासून माफी मागते की मला ते व्हिडिओ नाही करता आले, कारण वेळ खूप कमी होता, माझ्याही घरी बाप्पा होते, त्याच्यामुळे मग खूप सण असला का सगळ्यांना माहित आहे खूप घरी काम असतात वगैरे, त्याच्यामुळे मला काय ते शक्य झालं नाही. आणि आता मला समजलं आहे का माझ्या या फॅमिलीला माझ्याकडून काय अपेक्षा आहे, तर इथून पुढचे जे काही व्हिडिओ असतील तर ते मी खूप लवकर करायचा प्रयत्न करेल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटीला पण प्रेस करा, म्हणजे आलेले व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कळतील. तर आज मी आणखीन एक पद्धत घेऊन आलेली आहे, अजून दोन दिवस बाकी आहेत, तर म्हटलं चला अजून करूयात. तर तर आज काय पद्धत आहे तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. तर जास्त उशीर न करता, वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग, तर आपण या स्टँडवरती, लोखंडी स्टँडवरती आज आपण आजचा साडीचा व्हिडिओ करणार आहोत. तर आज आपण डबल काठाची साडी म्हणजे डबल लेअर, दोन काठ बसतील अशी या पद्धतीची साडी गौराईला नेसवणार आहे. आणि ह्या स्टँडला मी कागदानं मी याच्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलंय का कागदाने मी याला चांगलं असं कव्हर करून घेतलंय आणि चिकट टेप लावल्यात आणि इथे असं पाठीमागच्या साईडला दोन असे कागदाचेच बोळे करून असं त्याला चिकट टेपनं छान असं पॅक करून घेतलंय, म्हणजे जराशी गौ गौराईला आपल्या छान असा जाडपणा यायला म्हणून. आणि आता याच्यावरती मी छान असं साडीनं त्याला बांधून घेणार आहे. म्हणजे साडी नेसल्यानंतर आपली गौराई एकदम छान अशी सेपमध्ये आणि जो आपला फायबर बॉडीचा जो लुक असतो त्या पद्धतीची दिसेल, एकदम लुकडी सुकडी दिसणार नाही. तर त्यासाठी आपण हे करतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हे दाखवलं आहे, तर म्हणून मी हे परत काय दाखवत नाहीये.
आता इथे बघा, मी कॉटनच्या दोन साड्या घेतलेल्या आहेत. तर इथे एक साडी तुम्ही लावली तरी सुद्धा चालू शकता, असं काही नाही की दोनच लावल्या पाहिजे, पण मला थोडीशी अशी हेल्दी दिसायला पाहिजे होती एकदम, म्हणून मग मी दोन साड्या इथे स्टँडला अशा गुंडाळून घेतल्यात कॉटनच्या. आणि त्या स्पंज वगैरे लावतात ना, तर ते आपण बांधल्यानंतर आहे ना ते आतमध्ये जातं आणि मग तो सेफ आपल्याला जसा द्यायला पाहिजे, जसा बॉडीच्या गौराईचा असतो तर तसा तो येत नाही, म्हणून मी शक्यतो साडीच लावते कॉटनची आणि मला ते छान वाटते ट्रिक एकदम त्याच्यामुळे. तर बघा इथे मी तुम्हाला मागून पुढून सगळं दाखवलं आणि ते जे आपण चिमटे लावतो ना त्याचा खूप छान उपयोग होतो. म्हणजे इथं मला सुद्धा कोणीही नव्हतं मदतीला, पण तरी सुद्धा माझे माझे मी त्या चिमट्याच्या साहाय्यानं व्यवस्थित ते होल्ड होतं आणि मी वरती एक आणि खाली एक या पद्धतीनं दोन अशी दोरी बांधून घेतली. आता बघा इथे मला कमेंट येतात का हे दिसलं नाही, हे दाखवलं नाही, तर त्यासाठी थोडा व्हिडिओ मोठा होईल, तरी पण व्हिडिओ पूर्ण बघा.
आता इथे आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. तर हे बघा, ही असते बॉल पिन, अशी गोल असते, याच्यामध्ये सगळे पिन असतात आणि या पद्धतीची अशी बॉल पिन असते, जी पूर्वी सागर वेणीमध्ये फक्त वेणींच्या मध्ये मध्ये अशी खोचून आपण घालायचो. तर मला त्याही कमेंट येत होते की हे तुम्ही काय लावताय ते सांगा किंवा ते कुठे मिळतं. तर आपल्या आपल्या बायकांचं जे सगळं साहित्य, चाप, टिकली, नेलपेंट, म्हणजे ह्या सगळ्या जे नॉवेल्टीचे शॉप असतात बाजारात, तर तिथे कुठेही पंधरा ते वीस रुपये हे मिळून जातं आणि भरपूर पिन असतात याच्यामध्ये, का जे आपण साडी गौराईला नेसवणार आहे किंवा देवीला किंवा कधीही मार्गशीर्षमध्ये, तर त्यावेळेस या पिनांचा खूप छान पद्धतीनं उपयोग होतो. आणि काय होतं, खूप जास्त डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगते किंवा जर स्पीड नाही दिलं, सगळ्याच गोष्टी दाखवत बसले तर खूप जास्त व्हिडिओ मोठा होतो आणि मग खूप जास्त मोठा व्हिडिओ बघायला कंटाळा करतील वगैरे असं मला वाटतं. पण तेवढीच माहिती ही तितकीच उपयोगाची असते, त्याच्यामुळे जरी थोडाफार व्हिडिओ मोठा झाला तरी स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मग स्पीड दिल्यानंतर मग त्याही कमेंट येतात की तुम्ही पदर कसा घेतला किंवा ह्या पिना कशा लावल्या किंवा निऱ्या कशा केल्या काय, तर हे आम्हाला नीट समजलं नाही, ते तुम्ही दाखवलं नाही. पण मग मी स्पीड देते त्याच्यामुळे थोडासा, कारण मग खूप जास्त व्हिडिओ मोठाही नको व्हायला असंही माझं थोडंसं असतं. पण मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगायचा नक्कीच प्रयत्न करते आणि जेणेकरून तुम्हालाही ते समजेल आणि तुम्हालाही एकदम सोप्या पद्धतीत ते साडी नेसवायला यायला पाहिजे किंवा येईल आणि ती जमली तर ते समाधान मलाही आहे. तर त्यासाठी म्हटलं तुम्हाला हेही एकदा दाखवते.
तर याचा खूप छान उपयोग होतो. तर तुम्ही नक्की घ्या, जास्त काही महाग पण नाही येते. तर आता ही साडी घेतली मी. तर या साडीच्या आपल्याला आता इथे डबल आपल्याला करायचं नाहीये फोल्ड, याच्या पूर्ण आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही अगोदर काय करा, पद पदराच्याच पिन आपण करून घेऊया, म्हणजे मग नंतर अवघड पडत नाही साडी नेसवल्यानंतर थोडंसं. आणि पदराच्या पण निऱ्या करताना किंवा प्लीट करताना दोन बोटांमध्ये, या दोन बोटांमध्ये आपण हा पदराचा भाग घेतल्यानंतर याच्या आतमधून अर्धा अर्धा इंच आतमध्ये येईल असे आपल्याला त्याच्यानंतरची साडीची प्लीट घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून त्या पदराचा बाहेर भाग कोणताच येणार नाही आणि आपला छान असा पदर होईल.
आता पूर्ण व्हिडिओ मी असं बोलून तुम्हाला दाखवला तर एका तासाच्या वरती व्हिडिओ जाईल तो, कारण मग सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित दाखवायला पाहिजेत आणि जिथे गरज नाही वाटत तिथे स्पीड दिलं तरी पण सगळ्यांना समजतं, म्हणून मग मी शक्यतो स्पीड देऊनच व्हिडिओ करते आणि सांगते पण, म्हणजे तुम्ही बघून पण लक्ष म्हणजे लक्ष देऊन पण तुमच्या लक्षात येईल बघून इथे समोर, आणि मी जे बोलते तर त्याच्याकडे पण तुम्ही लक्ष द्या. तर आता इथे आपण सगळ्यात अगोदर पदर करून घ्यायचा, पदराची पिन करून घ्यायची, कारण मग कसं होतं ते एकदम बरं पडतं. अगोदर पिनअप करून ठेवला का मग साडी नेसवायला काही जास्त अवघड वाटत नाही. तर सोप्या पद्धतीत जेवढं होईल तेवढं आपण दाखवतो आणि ते जरा बरं राहतं. तर त्यासाठी आता इथे बघा छान असा खांद्यावरती किंवा आपला हुनवटीचा भाग असतो इथे पकडायचं कुणी नसतंय अशा प्लेट्स करताना वगैरे, तर त्यावेळेस आणि छान अशा पिना लावून घ्यायच्या, सेफ्टी पिना किंवा ते कपडे सुकवत घालतो आपण ते चिमटे पण खूप छान असे टाईट बसतात आणि अजिबात सरकत नाहीत, कुठली पण प्लेट नाही, कोणी मदतीला नसलं तरी छानपैकी करता येतं आपल्याला. तर आपला आणि इथं आवर्जून सांगते की पदर थोडा मोठाच काढायचा, जास्त झाला तरी आपल्याला ऍडजस्ट मागे करता येतो, पण कमी झाला तर परत सगळं आपल्याला थोडं अवघड जातं, म्हणून सुरुवातीला थोडा मोठाच काढायचा. तर आता इथे माझ्या डोक्यात असं अजिबात नव्हतं बरं का की मला काय प्रकारे म्हणजे दोन डबल काठाचं करायचं हे एवढं माहित होतं, पण मी पदर घेऊन करेन की पुढे काय करेन माहित नव्हतं. मी ऐन वेळेला मला जे सुचलं ते मी केलं. तर इथे आपण अगोदर छान अशा सगळ्या सिंगल निऱ्या करून घेऊयात. तर इथे बघा आता मी डबल अजिबात फोल्ड केलेली नाही का साडी कुठे पण, मी सगळ्याच्या आणि निऱ्या छोट्या छोट्या घ्यायच्या, कारण आपल्याला पुढे भरपूर अशा निऱ्या पाहिजेत, तर त्याच्यासाठी मोठ्या निऱ्या करायच्या नाही, जेवढ्या तुम्हाला छोट्या छोट्या करता येतील तर छान अशा छोट्या छोट्या निऱ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर सगळ्या एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे मग कमी जास्त होणार नाही, एकसारख्या अशा दिसतात मस्त लाईन मध्ये. तर ते करून घ्यायचं आणि त्याला नंतर असा तो चिमटा आहे तो लावायचा. आणि ते खरंच कंपल्सरी आहे बरं का, जर तुम्हाला छान असं फिनिशिंग जसं माझ्या साड्यांचं असतं तसं फिनिशिंग तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून करा.
आणि छान असं ते एकसारख्या सा-, करून घ्यायच्या. आणि मेन पदर आणि निऱ्या आणि जे आपलं बोटांचं जे आपण फिनिशिंग देतो ना याच्यावरतीच आहे, बाकी काय नाही. सगळ्यांना अशा साड्या, अ, जमतात करायला, पण थोड्या काही गोष्टी असतात तर त्या जर तुम्ही पाळल्या ना तर तुम्ही तर माझ्यापेक्षा सुद्धा छान तुम्ही साड्या सगळे, अ, नेसवू शकता. तर इथे बघा छान असा चिमटा लावून घेतला आणि, अ, हात घालून असं आपण प्रेस करतो त्या पद्धतीनं सगळ्या निऱ्या एकसारख्या करून घ्यायच्या, लेवल करून घ्यायची, कारण चुरगळलेलं असतं, कमी जास्त झालेलं असतं, तर ते फिनिशिंग आपण दिलं ना तर खूप सुंदर अशी साडी आपली गौराईची दिसते. आणि मग मी एकसारख्या करून घेतल्या आणि तिथे सुद्धा एक मी चिमटा लावला. तर बघा म्हणजे आपल्याला डबल काठ घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मग चिमटा लावला का बरं राहतं. आता बघा छान अशा आपल्या निऱ्या सगळ्या झालेल्या आहेत आणि पदराचा भाग आपल्याला जिकडून घ्यायचा आहे त्या बाजूला म्हणजे डाव्या साईडला छान असा पदर टाकून घेतला. आणि मग जो नेसायचा भाग आहे बघा, म्हणजे जो नेसता पदर असतो आपण साडी नेसतो त्या, त्या पद्धतीचा, तर तो मी अगोदर सोडलेला नव्हता, मी अगोदर सगळ्या निऱ्या करून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर मी त्याच्यातल्या तीन ते चार प्लेट्स, तीन ठीक आहे, तीन प्लेट्स सोडल्या आणि त्यानंतर स्टँडमध्ये खोचून घेतल्या. तर ते कसं स्टँड आपलं मागून पण अजिबात रिकामं दिसता कामा नये, त्यासाठी तो भाग सोडला. आणि आता इथे बघा आपल्याला उंची घ्यायची आहे अगोदर स्टँडची, आणि आता आपल्याला कुठपर्यंत खाली पाहिजे तिथपर्यंत आपल्याला अशी उंची मोजून घ्यायची अगोदर, आणि त्याच्यानंतर आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता बघा मी हात ठेवून जसं फोल्ड केलंय तसं अजिबात फोल्ड करायचं नाही, कारण जर तसं फोल्ड केलं तर तुमच्या वरच्या निऱ्या आहेत त्या तुम्ही उलट्या केल्यानंतर जो खालचा भाग आहे तो वरती येणार आणि वरचा भाग आहे तो खाली जाणार, तर तसं आपल्याला नाही करायचं. तर आता इथे बघा, इथे जे मी करते तुम्ही व्यवस्थित बघा, पाहिजे तर स्लो करून बघा व्हिडिओ. ते बघा इथे थोडंसं दुमडलंय आणि तो अंगठ्याचा हात आहे तो मी अजिबात सोडलेला नाही आणि मी ती साडी अशी फिरवून घेतलीये, जेणेकरून जो आपला निऱ्याचा खालचा काठ आहे तसाच आपल्याला डबल लेअर करायचा आहे, तो पण तसाच डबल लेअर येईल त्या पद्धतीनं आपल्याला तो हात फिरवून आता परत दाखवते मी, बघा व्यवस्थित बघा तुम्ही. तर हाच पार्ट महत्वाचा आहे आपल्याला, कारण डबल काठामध्ये. तर आता आणखीन एक गोष्ट इथे होईल बरं का, आता फिरवून घेतल्यामुळे काय होईल, तो जो आपला नेसता पदराचा भाग आहे तर तो आपल्या स्टँडच्या वरून येईल, बरोबर. हे बघा जो समोर तुम्हाला दिसतंय तसं तो वरून आला, वरून आल्यानंतर जो आपण, अ, गौराईचा जो धड धडाचा भाग ठेवणार आहोत तर तो बसणार नाही किंवा ती साडी खेचली जाईल किंवा तो धड ठेवल्यानंतर खालचा भाग असा आतमध्ये खेचला जाईल. तर त्यासाठी काय करायचं बघा, इथे समोर ते पण मी तुम्हाला दाखवलं आहे.
तर तो भाग वरून आल्यानंतर तुम्ही नेसताना तुम्हाला समजेल तो कसा वरून येतोय. तर तो नेसता पदर स्टँडच्या वरून आल्यानंतर ना तो आपल्या हातानं त्या बाजूचा म्हणजे काठ पूर्ण असा वरती घ्यायचा, जसा मी तुम्हाला इथे दाखवलं बघा तसा तो वरती घ्यायचा. तो स्टँड रिकामा करायचा, म्हणजे तो गोल जो आपण धड ठेवणार आहोत तो भाग आपल्याला मोकळा ठेवायचा आहे. त्याच्या बाजूनं तो सगळा असा वरती घ्यायचा आणि त्याच्यात आपल्याला धड ठेवायचा आहे. या पद्धतीनं तो असा वरती घ्यायचा. आता इथे जो समोर काठ दिसतोय ना तर त्याची अजिबात काळजी करायची नाही, तो काठ आपला झाकला जाणार आहे. तर तो रिकामा केल्यानंतर आपल्याला छान अशी इथे दोरी बांधून घ्यायची आहे, एकदम टाईट अशी, म्हणजे मग आपल्या निऱ्या अजिबात सरकणार नाही. पदराचा भाग आपल्याला तसाच ठेवायचा आहे. तर छान असा आपण डबल काठ कसा घेतला तुमच्या लक्षात आलं, फिरवून घ्यायचा आहे, आपल्या हाताशी फक्त फिरवून घ्यायचा आहे. अंगठा लावायचा त्या स्टँडला, जे एवढ्या उंचीपर्यंत आपल्याला निऱ्या घ्यायच्या आहेत तेवढ्या उंचीपर्यंत अंगठा लावून त्यावरच्या पदराला फिरवून घ्यायचं आणि छान असं आपल्याला तिथे बांधून घ्यायचं आहे. तर इथे बघा नॉट बांधली. आता आता आपल्या निऱ्या एकदम अशा टाईट झाल्या, आता त्या अजिबात हलणार नाहीत, एकदम असं घट्ट मी पॅक केलेलं आहे. आता इकडे समोर माझ्या कोपऱ्याच्या इथे बघा काठ दिसतोय, तर तो काठ आपला झाकला जाणार आहे, कारण तो काठ दिसतोय कारण आपण त्याच्यावरून जो नेसता पदराचा भाग थोडा येत होता तो आपण मोकळा करून घेतला म्हणून तो गोळा करून मी वरती घेतलाय. तुम्हाला दिसतंय पण बघा जो स्टँडचा गोल भाग आहे तो रिकामा आहे, तर त्यासाठी. तर आता इथे आपण डबल काठ घेतल्यामुळे पदराला पण इथे बघा डबल काठ तुम्हाला दिसतोय. तर एकदम सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही. तर बघा इथे मी धड ठेवून घेते. आता तो रिकामा भाग राहिला नसता आणि त्याच्यात आतमध्ये साडी गेली असती ना तर तो मागूनचा जो नेसता भाग आहे तो उचलला गेला असता आणि मग ते चांगलं दिसलं नसतं किंवा साडी पण डॅमेज होऊ शकली असती किंवा आतमध्ये खोचताना साडी फाटेल किंवा खेचली जाईल. तर त्यासाठी मी हे असं केलेलं आहे. तर ते तुम्हाला करताना लक्षात येईल मी सांगितले त्या पद्धतीनं. तर आता इथे बघा मी चिमटे काढले कारण आपण तिथे छान असं बांधून घेतलं आहे. तर आता याची निरी घेताना काय करायचं, तो काठ आहे तो आतमध्ये घालायचा आणि मग त्याच्यावरून एक निरी घ्यायची. आता इथे पदर मी या साईडला घेतला बघा. तर इथे मी तुम्हाला दाखवले ते बघा, मी निरी त्याच्या काठाच्या वरून घेतली, म्हणजे तो जो काठ होता जो दिसत होता तो आता अजिबात दिसणार नाही, तो आतमध्ये खोचायचा आणि छान असं चापून चुपून आपल्याला इथे सगळे. आणि मी आतमध्ये दोन साड्या घातल्यामुळे काय झालं, त्याला खूप छान असा टाईटपणा आलाय ना, तर खूप जास्त असं दाबून दाबून जरी केलं ना तरी बघा एकदम चोपून अशी साडी आपली बसते आणि अजिबात काहीच असं कमी जास्त हे नाही होत, हलत नाही, सरकत नाही आणि आतमध्ये एकदम प्लेन आहे, त्याच्यामुळे खूप छान आपल्या साडीचा लुक दिसतो.
आता इथे बघा, तुम्हाला जर मी त्या तुम्हाला बॉल पिन दाखवल्या होत्या त्याची जर तुम्हाला गरज वाटली तर इथे तुम्ही बॉल पिन लावा, तशी शक्यतो गरज नाही, पण आपल्याला निर्या आपण एकाच एकाच बाजूला होतात ना, त्याच्यामुळे आपल्याला त्या उलट्या साईडला थोड्याशा फोल्ड कराव्या लागतात, कारण आपल्याला तो शेप द्यायचा असतो त्यासाठी. तर ते फोल्ड केल्यानंतर छान असं हातानं एकदम चोपून घ्यायचं आणि गरज वाटली तर इथे वरती बघा मी बॉल पिन लावलेले आहेत, तर तशा तुम्ही बॉल पिन लावून घ्या. तर आता इथे बघा डबल काठ आला, म्हणजे वरच्या निर्यांचा आणि खालच्या निर्यांचा. तर आता तो बघा उलटा येतो तो, तर त्याची पण काळजी करायची नाही. इथे कमरेला आपल्याला काठ द्यायचा आहे, तर तो आपल्याला म्हणजे आपण तुम्ही सरळ करून घ्या आणि मग ते तिथे आता आपल्याला बॉल पिन लावायचे आहेत. इथे बघा त्यासाठी मी तुम्हाला हा भाग पण मी दाखवलाय. तर तो उलटा असला ना तरी इथे आतमधलं काहीच दिसत नाही, त्याच्यामुळे तो थोडासा मोठा असतो ना, तर तो सरळ करून घ्यायचा आणि तिथे छान अशा बॉल पिन लावून घ्यायच्या. तर आता इथे बघा कमरेच्या ज्या मी नेहमी प्लेट्स काढते, तर जर तुम्ही डोक्यावरून पदर घेण्याची पद्धत केली तर तुमचा हा भाग छान दिसतो. त्याच्यासाठी तुम्ही इथे असा काठ काढून नंतर मग छान अशा दोन तीन अजून चुन्या करून त्याला दोन्ही साईडला मागे आणि इकडे बॉल पिन लावा. मी तुम्हाला दाखवल्या त्या बॉल पिन आणि खूप छान दिसतो तो लुक. आणि आता आपल्याला पदर घ्यायचा. तर इथे बघा पदर भरपूर मी मोठा काढलेला होता, तर मला माझ्या म्हणजे असं काही डोक्यात काहीच नव्हतं का मला पुढे काय करायचं आहे, पण पदर अनावधानाने मोठा पण निघाला होता. तर मग मला असंच सुचलं का आपण या पद्धतीने पण असं करू शकतो. तर मग पदर पण मोठा होता म्हणून मी हा लुक केला आणि तो इतका सुंदर असा दिसतो बरं का, म्हणजे खूपच छान असं वाटलं मला ते. तर इथे बघा तो पदर फक्त शेवटपर्यंत त्याच्या निर्या सोडायच्या नाहीत, छान अशा पिन्या सेफ्टी पिन लावून घ्यायच्या आणि तो पदर फक्त एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावरून पुढे घ्यायचा, म्हणजे एका खांद्यावरून आपण साडी नेसतो त्या पद्धतीनं मागे टाकायचा आणि मागून तो पुढे घ्यायचा, बस या पद्धतीनेच. आणि छान अशा निर्या एकसारख्या करून घेतल्यानंतर आता इथे बघा आपण गौराईला गजरा घालूयात. तर गौराईचा जो मुकुट आहे तर त्याला पाठीमागे आंबाड असतो, तर त्या गजऱ्यामध्ये रबर आपला जो असतो ब्लॅक कलरचा थोडासा जाडच घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्याच्यात पुढे पिन लावायची आहे. तर तो रबर घ्यायचा आणि छान असा गजरा, म्हणजे अजिबात पिनांची गरज पडत नाही आणि त्याच्यामध्ये गजरा लावायचा. आणि बघा हा आपल्या गौराईचा छान असा आयत्या वेळी सुचलेला लुक बघा, इतका सुंदर वाटत होता.
हा एक लुक झाला आपला. आणि याच साडीच्या लुकमध्ये आपण दोन लुक करू शकतो. तर हा एक झाला आणि आपण हा पदर असा घेतला होता, तर नॉर्मल आपण जसा डोक्यावरून पदर घेतो तर त्या पद्धतीनं पण आपण घेऊ शकतो. तर हा आपला पदर झाला.
आणि तुम्ही हा असा डोक्यावरून पण घेऊ शकता. तर मी मगाशी दाखवलं तसं या रबरमध्ये अशा ब्लॅक कलरच्या गौराईचा जो आंबाडा असतो त्याला हा रबर असा लावायचा. आणखीन मला बऱ्याच कमेंट असतात की तुम्ही पदर, कारण हा बघितला तुम्ही पदर आपण घेताना हा पदर होल्ड होत नाही, हा पदर असा डोक्यावरती राहत नाही, तर त्यासाठी मग तुम्ही पदर कसा घेता अशा कमेंटही येतात. आणि मी, अ, तुम-, तुम्ही तुम्हाला सांगते, हा पदर असा आपण घेतला गौराईचा, तर जो रबर आहे लावलेला, तर आता हा जर असा सोडला तर हा लगेच पडतोय. तर मी जो हा ब्लॅक कलरचा गौराईच्या, अ, आंबाड्याला जो गजरा लावला तर त्या रबराला, कारण इथे काय आपल्याला पिन लावण्यासारखं नाहीये, तर ही सेफ्टी पिन घ्यायची आणि जो रबर आहे तर त्या रबरला पदराने वरून सेफ्टी पिन अशी लावायची आणि बघा पूर्ण आपला पदर होल्ड झाला. आणि घेताना थोडासा इकडे इथे एक पिन लावायची, म्हणजे ते दिसायला असं छान दिसतं. म्हणजे कितीही जाड कितीही घसरता असा पदर जरी असला तरी पण तो छान असा बसतो आणि तुम्ही कितीही हलवा अजिबात तो निघणार नाही. आणि इथे एक अशी आतून अशी पिन लावायची, म्हणजे तो पदर खूप छान दिसतो. तर या पद्धतीनं दोन लुक आपण या साडीचे असे करू शकतो. तर बघा हा पण छान दिसतोय. तर तुम्हाला कोणता लुक आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही करा. हा आपला आजचा लुक आणि इतका छान असा, अ, मस्त असा दिसतोय आपला लुक. म्हणजे मला सुद्धा वाटलं नव्हतं का मी साडी घालताना ही या पद्धतीने होणार आहे, कारण मी डायरेक्टच घालायला घेतली, मी अगोदर अजिबात ट्राय केलेली नव्हती, पण खूप सुंदर झाला, मला सुद्धा खूप आवडला. तर हा एक लुक आहे, आणखीन असे आपले दोन लुक झाले.
हा एक आपला लुक.
तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणता लुक आवडला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप छान अशा आपल्या गौराई, अ, दिसते, दोन्ही लुक मध्ये पण दिसते. तर तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला, अ, तसं सांगा कमेंट करून का तुम्हाला हा लुक कसा वाटला.
एका लुकमध्ये आपण दोन वेगळे रूप गौराईचे करू शकतो. तर तुम्हाला कोणता आवडेल तो तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला जर हा लुक आवडला असेल तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि एकदम सोपा आहे, खूप छान असा हा लुक आपल्या गौराईचा झालेला आहे. आणि तुम्हाला जर हा लुक आवडला असेल तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.